मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना सर्वोत्तम पोलीस अधीक्षक ठरवण्यात आलं.
मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचं भारतीय गुणवत्ता परिषदेमार्फत अंतिम मूल्यमापन करण्यात आलं. या निकालानुसार वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर आदी दहा मुद्द्यांवर उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी घोषित करण्यात आले. सोलापूर ग्रामीण पोलीसचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना सर्वोत्तम पोलीस अधीक्षक ठरवण्यात आलं आहे. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमात पाच मंत्रालयीन विभागांचे सचिव, पाच मंत्रालयीन विभागांचे आयुक्त, पाच जिल्हाधिकारी, पाच पोलीस अधीक्षक, पाच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, चार महापालिका आयुक्त, तीन पोलीस आयुक्त, दोन विभागीय आयुक्त आणि दोन पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक यांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र दिनी जाहीर केली.